नमस्कार. गरमागरम भाकरीसोबत काहीतरी खास हवंय तर बनवा घरच्या चवीचा झणझणीत आणि अगदी सोपा पाटवडी रस्सा. वाटणासाठी भाजलेले खोबरे, कांदा, हरभरा डाळ, आलं लसूण, कोथिंबीर आणि धणे पावडर बारीक वाटून घ्या. रस्स्यासाठी तेल गरम करून त्यात लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि वाटलेला मसाला टाकून चांगलं परतून घ्या. मसाल्याचं प्रमाण आणि कृती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मसाला जळू नये म्हणून सारखं परतत रहा. मसाल्याला तेल सुटायला लागलं की गरम पाणी घालून सर्व चांगलं एकत्र करून घ्या. आता गरजेनुसार मीठ आणि चव वाढवण्यासाठी मटण मसाला टाका. उकळी यायला लागली की आपला चवदार रस्सा तयार आहे. यामध्ये पाटवड्या सोडून भाकरी आणि भातासोबत याचा आस्वाद घ्या. पाटवडीची रेसिपी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.